हत्तूर येथील अल फुरकान फाउंडेशन मार्फत मानवतेचा उत्तम संदेश देणारा उपक्रम राबविण्यात आलाय. हत्तूर परिसरात आलेल्या पुरामुळे अनेक कुटुंबांचे घर, संसारोपयोगी वस्तू आणि जगण्याचा आधारच पाण्यात वाहून गेला. अशा कठीण काळात जात पात, धर्म, भाषा कोणताही भेदभाव न करता गरजूंपर्यंत मदतीचा हात पोहोचवण्याचे कार्य अल फुरकान फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अब्दुल सलाम शेख यांच्या पुढाकाराने करण्यात आले. पुरानंतर प्रभावित भागाची पाहणी करताना फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी सुमारे 65 ते 70 कुटुंबांची स्थिती समक्ष पाहिली. अनेक कुटुंबांचे घराचे छप्पर उडाले, भिंती पडल्या, जगण्यासाठी आवश्यक सामग्री वाहून गेली. परिस्थिती समोर पाहून तत्काळ निर्णय घेत फरशी, पत्रे, अँगल, वासे, भांडी, कपडे, अन्नधान्य व इतर जीवनोपयोगी साहित्य थेट घरोघरी जाऊन देण्यात आले. यामध्ये एका कुटुंबाचे घर पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले व राहण्यास अशक्य असल्याचे आढळताच त्या कुटुंबासाठी नवीन घर बांधून देण्याचा निर्णय फाउंडेशनने घेतला. या कामाचा शुभारंभ जिल्हा जमियते अहले हदीसचे अध्यक्ष मुख्तार नाना दुमनाबादकर यांच्या हस्ते स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत करण्यात आला. फाउंडेशनचे अध्यक्ष अब्दुल सलाम शेख यांनी पूरस्थितीचे व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केले असता राज्यभरातून लोकांनी प्रतिसाद दिला. विशेष म्हणजे सातारा येथे जमियते उलमा हे हिंद यांनी हा व्हिडिओ पाहून त्वरित संपर्क साधला आणि 25 पत्र्यांच्या पत्र्या, अँगल आणि घर बांधणी साहित्य स्वरूपात मोठी मदत पाठवली. यातून मानवता कुठेच सीमित नाही, धर्मभेद नाही, माणूसपणच मोठं आहे हे पुन्हा अधोरेखित झाले.
हत्तूर गावामध्ये अल फुरकान फाउंडेशनचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत आमचे मित्र सलामभाई शेख आणि त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करणारे, मग आपण जसं बोललोय हॉटेल बंद करून ह्या पूरग्रस्तमध्ये फिरणारे आमचे इक्बालभाई शेख आणि त्याच्या सर्व टीम इथल्या. आता तुम्हाला जर मी नुकतं सांगितलं, आपण नुकतंच एक महिन्यापूर्वी जे आपल्या गावामध्ये एक पूरग्रस्त येऊन गेला, त्या पूरग्रस्तामध्ये जे अल फुरकान फाउंडेशनचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत सलामभाई शेख आणि त्यांच्या टीमनं कुठलाही जात पात धर्म न बघता सर्वांना ज्यांना ज्यांना मदत करता येईल त्यांना मदत करण्याचं काम आमचे सलामभाई शेख यांनी केलेलं आहे. त्यामध्ये फरशी असेल, वाशा असेल, पत्रा असेल, जीवनावश्यक वस्तू आहेत, म्हणजे त्या जीवनावश्यक वस्तूमध्ये सगळं आहे, पोहे असेल, तेल असेल, साबण, जेवढं काही अन्नदानाचं किट देतात आहे, जेवढं मॅक्झिमम देतात आहे, जे काय सोलापूर जिल्ह्यामधले वेगवेगळे सामाजिक क्षेत्रातले व्यावसायिक ह्या सलामभाईंना आणि त्यांच्या टीमना त्यांनी मदत केलेली आहे. त्या टीममार्फत त्यांनी हत्तूरमध्ये आपल्याला आपल्या सर्वसामान्य लोकांना सगळ्यांना त्यांनी मदत केलेली आहे. आणि आत्ता नुकतंच जे म्हणलेलं आहेत सलामभाई हे फक्त एक नाव नसून सलाम, जसं आपण एकनाथ शिंदे साहेबांचे जे OSD म्हणून मंगेश चिवटे यांना गृहीत धरलं जातं, जे आरोग्य दूत म्हणून धरलं जातं, तसं आमच्या हत्तूरमधील एक आरोग्य दूत किंवा सामाजिक दूत म्हणून आम्ही सलामभाई शेख आणि त्यांच्या टीमना आपण ह्या ठिकाणी हत्तूरकर आम्ही समजतो. कारण सलामभाईचं फक्त ह्या जीवनायक वस्तू मदत करणं हा नसून ज्यांना जिथे ॲक्सिडेंट झाला असेल, मी नुकतंच बघितलेल्या गावामधले आमच्या स्वामींचा ॲक्सिडेंट झाला होता, त्यामध्ये 10 मिनिटामध्ये त्यांना हॉस्पिटलला पोहोचण्याचं काम सलामभाई शेखनं केलेलं आहे. मी स्वतः आम्ही गावकऱ्यांनी सगळ्यांनी डोळ्यांनी बघितलेले आहेत. असे खूप कामे सलामभाईंनी केलेले आहेत, त्यांच्या त्यांच्या टीमनं केलेले आहेत. आता आपण ज्या ठिकाणी उभारलेलो आहेत, हे जे घर आहे, ह्या घराचा वासा पण सलामभाई आणि त्यांच्या टीमनं आणि गावकऱ्यांच्या मतीनं सलामभाई या ठिकाणी ते उभारण्याचं काम ते करत आहेत. नक्कीच सलामभाई, हे काम तुमचं ह्या ठिकाणी न थांबता हे काम सर्वसामान्यापर्यंत अजून वेगाने वाढावं हे आम्ही अल्लाचरणी आणि सोमेश्वरांनी बनशती चरणी ह्या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी प्रार्थना करतो. आपण हे काम असंच करत राहावं. आम्ही नक्कीच तुमच्या कार्याला आम्हाला जेवढं शक्य होईल आम्ही नक्कीच तुमच्या पाठीमागं आम्ही राहू. आम्ही ह्या ठिकाणी एक लहानसं एक व्यक्त करतो. धन्यवाद.